लक्ष्मीकांत भैया नवघरे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी चाहत्यांनी भावी नगर अध्यक्ष म्हणून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. वसमत विधानसभेचे आमदार राजू नवघरे यांचे बंधू लक्ष्मीकांत भैया नवघरे यांचा वाढदिवस वसमत शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या वतीने साजरा करण्यात आला. वसमत शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष मुजीब पठाण यांच्या वतीने या वाढदिवसाचे आयोजन करण्यात आले होते. या वाढदिवसानिमित्त शहरातील प्रत्येक प्रभागामध्ये वाढदिवसाचे बॅनर्स, होर्डिंग लावण्यात आले होते. प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन केले. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन केले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या वतीने लक्ष्मीकांत नवघरे यांना भावी नगराध्यक्ष म्हणून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर महिला रुग्णालय येथे रुग्णांना फळ, पाणी बॉटल, रुग्णांना आरोग्याची विचारपूस करण्यात आली. त्यानंतर शासकीय विश्रामगृह येथे ग्रामीण भागातील नागरिक व सामाजिक कार्यकर्ते यांनी प्रत्यक्षरित्या भेटून पुष्पगुच्छ देऊन भावी नगराध्यक्ष म्हणून शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर बाभुळगाव सर्कल येथील रेणकापूर, लहान लोण व या गावातील जिल्हा परिषद शाळेमध्ये वृक्षारोपण करून लक्ष्मीकांत नवघरे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटपही करण्यात आले. यावेळी ग्रामस्थ, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आगामी काळातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लक्षात घेता हा वाढदिवस साजरा केला असल्याची त्यांच्या चाहत्यांनी माध्यमांशी वर्तविले. प्रतिनिधी भगवान जाधव, वसमत, हिंगोली.
विचारसरणी भारतभर गेली पाहिजे, हा आमचा सर्वांचा मनोदय आणि आमचा निश्चय आहे. तो दृढ निश्चय आमच्या या भूमीवर होण्याचा दाट संभव आहे आणि तो आम्ही करून दाखवणार आहोत. या महाराष्ट्रामध्ये अनेक थोर पुरुष होऊन गेलेले आहेत. भाषणाची काही गरज नाही, फक्त वाढदिवसाचा समारंभ आहे.
पुतळा समितीने आमचा बाबासाहेब पुतळ्याचा हार घालून जे वाढदिवसानंतर आमचा सत्कार केला, त्याबद्दल सगळ्या पुतळा समितीचे आम्ही मनापासून आभार मानतो.
आज वाढदिवसानिमित्त सन्माननीय लक्ष्मीकांत नवघरे भैया यांचा वाढदिवस, योगायोग आज माझाही वाढदिवस. त्यांनी सकाळी बोलून त्यांनी माझाही सत्कार केला, सन्मान केला आणि आज या ठिकाणी ज्या चळवळीमध्ये मी वाढलो, ज्या चळवळीमध्ये पुढे आलो, ज्या चळवळीनं मला नेतृत्व करण्याची संधी दिली, आज चळवळीतले सगळे सहकारी, सगळ्या आंबेडकरी चळवळीतल्या सगळ्या मित्रकंपनी चळवळीने या ठिकाणी बोलून माझा आणि लक्ष्मीकांत भैयाचा दोघांचा या ठिकाणी मान सन्मान सत्कार केला आणि आम्हाला या ठिकाणी संधी दिली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार घालून आमच्या इथे या ठिकाणी शाल, श्रीफळ, हार देऊन आमचा या ठिकाणी वाढदिवसानिमित्त त्यांनी शुभेच्छा दिल्या. त्या शुभेच्छाचा आम्ही सर्वांचे आभार मानतो. जय भीम.